आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. चाळीसगाव बाजार समितीत टोमॅटोच्या भावात प्रचंड घसरण, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. जगाचा पोशिंदा शेतकरी आज अनेक संकटामध्ये सापडला असतानाच प्रचंड मेहनतीनं उत्पादित केलेल्या त्याच्या मालाला भाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलंय. चाळीसगाव बाजार समितीमध्ये गेल्या तीन महिन्यात टोमॅटोच्या भावात घसरण सुरू असून आज मितीस प्रचंड घसरण झाल्यानं खर्च वजा जाता एक रुपया ते पन्नास पैसे किलोनं टोमॅटो शेतकऱ्यांना विकावा लागत असल्यानं त्यांनी वर्षभर घेतलेली मेहनत अक्षरशः मातीमोल होते. आज चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये साधारण शंभर ते ऐंशी रुपये दरानं वीस किलो टोमॅटोचे कॅरेट विकले जात असून या हिशोबानं शेतकऱ्याला सरासरी चार रुपये किलो दर मिळत असून या चार रुपयामध्ये शेतकऱ्यांनी टोमॅटो उत्पादनासाठी केलेला खर्च देखील निघत नसल्यानं बाजार समिती आवारात शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी येत आहे. तर काही टोमॅटो उत्पादक शेतकरी अक्षरशः विक्रीसाठी आणलेला माल फेकून जाताना दिसत आहेत. बाजारात आणलेल्या टोमॅटोचे गाडी भाडं व स्वतःचा खर्च देखील त्याला आता घरून करण्याची पाळी आली आहे. यंदा पाऊसमान चांगलं होतं, त्यातच लागवडीसाठी पोषक हवामान राहिलं, त्यामुळे लागवडी चांगल्या झाल्या, तसेच पिकासाठी पोषक हवामान राहिल्यानं उत्पादनही चांगले राहिले. हा माल आता बाजारात येत आहे. राज्याच्याही इतर भागात टोमॅटोची आवक वाढली आहे. नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्या आणि नारायणगाव बाजार समितीमध्ये आवक वाढलेली आहे, त्यामुळे टोमॅटोला मिळणारा बाजारभाव खूपच कमी झालाय. यामुळे खरेदीदार देखील व्यापारी देखील हतबल झालेत. आम्ही शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला देऊ शकत नाही याचं दुःख असल्याची खंत चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथील भाजीपाला व्यापारी परशुराम महाले यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.